प्रतीक्षाच्या हाती पोलिसांच्या वाहनाचे स्टेअरिंग. वडकी पोलीस ठाण्यात बनली पहिली महिला चालक. आई वडिलांना आपल्या मुलांचे आयुष्य उज्ज्वल व्हावे यासाठी मोठा संघर्ष करावा लागतो. यात मुलांनीही कष्टाचे चीज केले तर आयुष्य सुंदर होत जाते. हेच प्रतीक्षाने करून दाखविले. वडिलांचे सरकारी नोकरीचे स्वप्न तिने उराशी बाळगले. जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या बळावर आई वडिलांचे स्वप्न साकार करत पहिल्याच प्रयत्नात प्रतीक्षाने पोलीस चालक पद मिळविले. प्रतीक्षा ही मूळची वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम येथील रहिवासी आहे. प्रतीक्षा ही पहिली चालक म्हणून तालुक्यातील वडकी पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. वडकी पोलीस ठाण्याच्या इतिहासात पहिल्यांदाच महिला पोलीस चालक म्हणून प्रतीक्षा प्रवीण कोले हिच्या नावे हा रेकॉर्ड तयार झाला आहे. यामुळे आता अनेक मुलींसाठी ती रोल मॉडेल, प्रेरणास्थान बनली आहे. पहिल्यांदा स्टेअरिंग सांभाळताना थोडी चिंता वाटली होती. आपण वाहन चालवू शकणार का असेही वाटले. मात्र आता ट्रेनिंगनंतर भीती, चिंता दूर गेल्या आहेत. आता अवजड आणि लाईटवेट असलेले वाहन या महिला सहजरित्या चालवित आहे. प्रत्येकालाच खाकी परिधान करता येत नाही. आम्ही खाकी परिधान करतो, त्याचा आम्हाला अभिमान आहे, असे नव्याने रुजू झालेल्या महिला चालक प्रतीक्षा कोले यांनी ए एस ट्वेंटी फोर न्यूजशी बोलताना म्हटले. आता स्वतःचा अभिमान वाटतो, असेही वाहन चालक महिला पोलिसांचे म्हणणे आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.